कोण्या गावचे होत मित्रांनो? बघून घ्या, तांबड्या बांड्या, कपाळाला मोरे असलेले, चंद्रे असलेले गोरे हाता. दाताला अवजात हात आणि दूध दात हात लावलेत.
हा, आता आता
कोण्या कामाला? कामाला धरलेत कोण्या?
नाही नाही, कोण्या
नाही काय, कोण्या कामाला धरले नाहीत म्हणालेत. वय काय आहे याचं?
याचं अडीच वर्ष, त्याचं दोन वर्ष.
दोन दोन वर्ष, अडीच वर्ष वयाच्या. ते सारखा जोड लावलेला आहे. मग काय किंमत ठेवली दादा?
किंमत ऐंशी हजार.
ऐंशी हजार जास्त व्हायलेत की.
गिरायकाला कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त करून देतो. सांगू नका जास्त, म्हणजे म मापक सांगितले की गिरायक जुळते. हां, मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव सदतीस एकोणीस एकवीस.
शहाण्णव नव्याण्णव सदोतीस एकोणतीस
सदतीस एकोणीस एकवीस. एकोणीस एकवीस.
शहाण्णव नव्याण्णव एकोणीस
शहाण्णव नव्याण्णव सदतीस एकोणीस एकवीस.
शहाण्णव नव्याण्णव सदतीस एकोणीस एकवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. कोणतं गाव म्हणले? ताकबीडचे होत. बघून घ्या मित्रांनो, खुरा बिराला, पायाला, पाठीमागून गोल सगळे बघून घ्या. लांबलचक गोरे हात, समान उंचीचे.